नमस्कार, तुम्ही जर आमच्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा हे विनंती. तर पहिली न्यूज आहे आपलं अवेन्यू, म्हणजे न्यूज नाही तर आपण एका अवेन्यू सुपरमार्ट या कंपनीचे आपण स्टडी करणार आहोत, ज्याला D-mart वगैरे आपण म्हणतो, शॉर्टमध्ये वगैरे D-mart या नावाने ओळखतो. तर या कंपनीच्या शेअरमध्ये इश्यूज वगैरे आपल्याला पाहायला मिळत आहे. कंपनीला शेअर पाहिला तर 35% जवळपास क्रॅश झालेला आपल्याला दिसून येत आहे. तर हा शेअर का पडत आहे, या मागचं रिझन काय, वाय का पडत आहे, म्हणजे या मागचं म्हणजे कारण आयडेंटिफाय करणं खूप इम्पॉर्टंट असतं. त्याविषयीच आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर यामागचे प्रॉब्लेम काय आहे, तर यामागचा म्हणजे प्रॉब्लेम म्हणजेच आपलं इन्व्हेस्टरच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने हा प्रॉब्लेम काय असेल ते पाहणार आहोत. म्हणजे तेच पाहणं गरजेचं असतं. बट समजात पहिल्यांदा बोलायचं म्हणलं तर बिगनर इन्व्हेस्टर जो असतो त्याला अनरिअलिस्टिक एक्सपेक्टेशन वगैरे असतं. म्हणजे आपण पाहिलं तर पहिल्यांदा जर पहिली अपेक्षा त्याची अशी असते, म्हणजे जो शेअर आहे तो असा लगातार पळावे, म्हणजे 100वरून डायरेक्ट 1000ला जावा. पण रिॲलिटी अपडाऊन अपडाऊन असे रिॲलिटी असते. म्हणजे सहज कोणताही शेअर वरी जात नसतो. त्याच्यात सेकंड कारण म्हणलं तर ही जी कंपनी आहे D-mart जी कंपनी आहे ही लार्ज कॅप कंपनी आहे. तर म्हणजे ही लवकरात लवकर पळू शकत नाही, कारण की यांची जी ग्रोथ आहे तर ती लिमिटेड ग्रोथ यांची असते मार्केटमध्ये. तर आपलं स्मॉल कॅप कंपनीचं बोलायचं म्हणलं तर फॉर एक्झाम्पल हा 100 रुपयाची कंपनी 1000 रुपये होऊ शकते, म्हणजे 10xने ती वाढू शकते. 10xने वगैरे ती कंपनी वगैरे आपल्याला वाढताना दिसते. पण लार्ज कॅप जी कंपनी असते त्याला आपण 10x शोधण्याचं आपलं अपेक्षा असते, पण ती शक्य होत नाही. कारण की या कंपनीचा आता पाहिलं तर मार्केट कॅप पाहिलं तर 3 लॅक करोडचं आहे. त्याला जर 10x करायचा असेल तर 30 लॅक करोड रुपीचं मार्केट कॅप यांना करावी लागेल इथून. म्हणजे रिलायन्सपेक्षाही मोठी कंपनी ही बनू शकते. तर ही एक म्हणजे सेकंड आपलं एक्सपेक्टेशन वगैरे असतं. त्याच्यात पुढील म्हणलं तर आपलं जे मार्केटमध्ये जे कॉम्पिटिशन आहे ते हॅवीली वाढताना आपल्याला दिसत आहे. तर ते एक कारण आहे. तर म्हणजेच आपलं मार्केटमध्ये वगैरे नवीन नवीन कंपन्या वगैरे येत आहेत, त्यामुळे त्यांनी ते वगैरे नवीन कंपनी येऊन यांचं मार्केट शेअर आहे ते वगैरे ॲक्वायर लगेच लगेच करत आहेत त्यांचे. म्हणजे 1-2% त्यांना मार्केट शेअर ॲक्वायर करणं सोपंच असतं. पण यांना वगैरे जे नंबर 1 आहे कंपनी, ती नंबर 1लाच टिकणं वगैरे खूप कठीण असतं त्या कंपनीसाठी. म्हणजे मार्केट शेअर 60% आहे, ते 60%च टिकवणं वगैरे कंपनीला स्थिर ठेवणे वगैरे खूप कठीण असतं. न्यू प्लेयरसाठी ओपनच मार्केट असतं, म्हणजे त्यांना 1%चं मार्केट शेअर 2%ने वगैरे ग्रो करता येते, त्यांचं मार्केट शेअर ग्रो करता येतं, म्हणजेच 100% त्यांचं मार्केट शेअर वगैरे ग्रो करता येतं. पण मोठ्या प्लेयरला वगैरे 60%चं मार्केट शेअर 120% वगैरे करू शकत नाही. तर त्यांना जे एक्झिस्टिंग ज्या गोष्टी आहेत त्यांना वाचवण्याकडे त्याच गोष्टी वगैरे त्या गोष्टीकडे वगैरे जास्त फोकस करावा लागतो. तर तसेच आपला पुढील म्हणलं तर या D-mart जी आहे ही रिटेल कंपनी आहे, म्हणजे जी की दुसऱ्याचं प्रोडक्ट वगैरे स्वतःकडे आणून वगैरे सेल करत असते. ह्यांचेही काही प्रोडक्ट आहेत, पण यांचे मेजरली पाहिलं तर दुसऱ्याचे प्रोडक्ट वगैरे कंपनी विकत आहे. रेव्हेन्यू यांचा पाहिलं तर फूडमधून जवळपास 56% फूडमधून जवळपास यांचा 60 म्हणजे 56% येतो. आपला जनरल मर्चंडाईजमधून 23% आणि नॉन फूडमधून 20% रेव्हेन्यू येतो. म्हणजे यांचा मेजर बिझनेस जो आहे तो फूडमधूनच येतो. तर तसेच एक या म्हणजे या कंपनीचा बिझनेस जो आहे तो FMC business आहे, ज्याचे की आता स्लो परफॉर्मन्स वगैरे यांचा दिसत आहे. म्हणजे ओव्हरऑल मार्केटमध्ये FMCमध्ये वगैरे त्याचा अंदाज येतोच. म्हणजे डायरेक्ट रिटेल्स जी आहे ते बल्क क्वांटिटीमधून मॅन्युफॅक्चररकडून वगैरे बल्क क्वांटिटी विकत घेतात, त्यामुळे त्यांना डिस्काउंटही हेवी वगैरे मिळत असतं. त्यामुळे त्यांचे FMCमधील कंपनीचे जे मार्जिन आहे ते आपोआप वगैरे म्हणजे ते जे ॲडव्हान्टेजचं जे यांना ॲडव्हान्टेज वगैरे होतं मार्जिनचं, ते वगैरे ॲडव्हान्टेज वगैरे कमी होत असताना आपल्याला दिसत आहे. पण तसंच एक मागे एक रिपोर्ट आलेली आहे, म्हणजे कॉर्पोरेट कंपनीचं वगैरे प्रॉफिट 4x झालेला आहे, पण एम्प्लॉईचं जे सॅलरीड एम्प्लॉईचं जे सॅलरी आहे ती झालेली नाही, म्हणजे स्थिर आहे कंपनीचे वगैरे. पण म्हणजेच हायर साईडच्या लोकांची सॅलरी वगैरे इन्क्रीज होते प्रॉफिटसोबतच, पण मिडल आणि लोअर साईडच्या एम्प्लॉईचे वगैरे होत नाही. हे जे मिडल साईड आणि लोअर साईडचे जे एम्प्लॉई असतात हेच वगैरे जास्त वगैरे कंट्रीब्यूट करतात FMCमध्ये. हेच त्यांचे ग्राहक वगैरे असतात, म्हणजे FMC सेक्टरचे वगैरे ग्राहक वगैरे मिडल आणि मिडल आणि लोअर क्लासेस जास्त वगैरे असतो यांचा. तसंच पुढील म्हणलं तर आपलं जे आपलं आता क्विक कॉमर्स सेक्टर हे आलेलं आहे, म्हणजे त्यामध्ये ब्लिंकिट असेल, स्विगी, झिप्टो, बिग बास्केट असेल, ह्या कंपन्या जी आहे ती म्हणजे ह्या कंपन्या वगैरे आता या क्विक कॉमर्समध्ये आलेल्या आहेत, जे की म्हणजे डीमार्टमध्ये आपल्याला स्वतःला जावं लागतं. पण ह्या ज्या कंपन्या आहेत ह्या कंपन्या आपल्याला होम डिलिव्हरीचे वगैरे सर्व्हिस प्रोव्हाइड करतात, पण यासाठी वगैरे चार्ज घेतात, पण तेवढे जास्त घेत नाहीत. त्यामुळे त्यांचं जे मार्जिन आहे ते वगैरे आपल्याला थोडं डाऊन झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर तसंच पुढील म्हणलं तर एक आणखी एक म्हणजे क्विक कॉमर्सचा जो बिझनेस आहे त्याची सेल्स वगैरे 280%ने वगैरे वाढलेली आहे. म्हणजे ही जे आहे ही 0% वरून चालू झालेलं आहे. म्हणजे ह्यांना 100% ग्रोथ करणं सहज शक्य आहे. पण एक हायर लेवलवर यांची जर ग्रोथ गेली तर त्यांना तिथं म्हणजे थांबावे लागेल, म्हणजे त्यांची ग्रोथ जी आहे ती थांबेल आपोआपच. तर तसेच आपलं झुप्टोच्या वगैरे शिवने वगैरे म्हणतलं की जी की आम्ही झुप्टोच्या शिवने म्हणतलं की आम्ही 80 to 24 मंथमध्ये पुढील म्हणजे दीड ते 2 वर्षामध्ये वगैरे जे की डीमार्टला वगैरे आम्ही वगैरे मार्केटमध्ये वगैरे मागे टाकू शकतो मार्केटमध्ये वगैरे असं त्यांनी म्हटलं आहे. त्यामुळेच त्यांना त्यांच्या ग्रोथमुळे त्यांच्या ग्रोथ जी होत आहे ती चांगल्या प्रकारे होत आहे. त्याच ग्रोथमुळे यांना एक्सपांड करण्यासाठी वगैरे मार्केटमधून फंडिंगही जास्त वगैरे मिळत आहे. तसंच आपलं ही अमेझॉन आणि फ्लिपकार्ट ही येथे येत आहेत. तर तसंच पुढील म्हणलं तर रिलायन्स रिटेल जी कंपनी आहे जी की क्विक कॉमर्समध्ये आता घुसत आहे, यांच्या ही जर मार्केटमध्ये आली तर यांच्या मार्केट कॅप वगैरे $100 बिलियन होईल, म्हणजे 8 लाख करोडचं यांचं मार्केट कॅप होईल. म्हणजे त्यापेक्षाही मोठी ही कंपनी वगैरे डीमार्टपेक्षाही मोठी कंपनी ही बनू शकते. तसंच पुढील म्हणलं तर तसंच रिलायन्स रिटेल आणि फ्लिपकार्ट जो आहे तो डार्क स्टोअर न वापर करता किराणा स्टोअर वगैरे स्वतः रजिस्टर करणार आहे आणि क्विक कॉमर्समध्ये डिलिव्हरीसाठी किराणा स्टोअरचा हा वापर करणार आहे असं म्हटलं जात आहे. कारण की आता किराणा स्टोअरचे जे मार्जिन आहे तेही कमी होत आहे, त्यांनाही म्हणजे ह्या क्विक कॉमर्समध्ये त्यांनाही उतरलं तरी त्यांचा बिझनेस वगैरे जो आहे तो टिकू शकतो. त्यामुळे हे किराणा दुकान यांच्याकडे लिस्टेड होतील आणि ह्यांची जी ऑर्डर येईल ती किराणा दुकानातून वगैरे डार्क स्टोअर म्हणून सप्लाय वगैरे केली जाणार आहे. तसंच पुढील म्हणलं तर हाच मोठा प्रॉब्लेम आहे यांचा.
हाच मोठा वगैरे यांचा प्रॉब्लेम बनू शकते. तसंच ऑर्डर्स पाहिलं तर ऑर्डर्समध्ये वगैरे झुडिओमध्ये आणि ट्रेंड जी आहे तीही यांना एक कॉम्पिटिशन यांना देत आहेत. कारण की आपण आता म्हणतो चला कपडे घ्यायचे म्हणलं की आपण D-mart वगैरे म्हणतो का, चला आपलं ट्रेंड किंवा झुडिओमध्ये आपण जाऊन कपडे आपण विकत घेतो असं म्हणतो. त्यामुळे यांचं कॉम्पिटिशन जे आहे ते वाढलं आहे. ह्या कॉम्पिटिशनमुळे यांच्यावर वगैरे जास्त प्रेशर येताना आपल्याला दिसत आहे. तसंच समरी याची फुल समरी काय आहे तर यांचा जे मार्केट शेअर डाऊन होत आहे, खाली पडत आहे, त्याला जर थांबवायचं असेल तर याला कॉम्पिटिशन थांबवण्यासाठी काहीतरी नवीन करावे लागेल. म्हणजे मार्केट शेअर जो आहे तो मेंटेन करण्यासाठी किंवा वाढवण्यासाठी यांना ऑनलाईन टू ऑफलाईन जावं लागेल. म्हणजे ऑनलाईन आता ऑनलाईन सेगमेंट जे आहे ते चांगल्या प्रकारे वाढताना दिसत आहे, त्यामुळे त्यांना प्रेशर वगैरे येत आहे. या म्हणजे यांना ऑफलाईन टू ऑनलाईन बिझनेस घेऊन जावा लागेल. ह्या कंपनी वगैरे लॉसमध्ये नाही, लॉसमध्ये आहे असं नाही, प्रॉफिटमध्ये आहे, पण यांची जी ठराविक ग्रोथ जी आहे ती म्हणजे 100 करोडचीच ग्रोथ आहे, म्हणजे 100 कोटीचीच ग्रोथ आहे. म्हणजे 100 कोटीचीच अवरेज ग्रोथ जी आहे ती मार्केटला वगैरे वगैरे पसंत नसते. म्हणजे मार्केटला वगैरे ग्रोथ जी आहे ती अपेक्षित असते. म्हणजे मार्केटला ग्रोथ पाहिजे, म्हणजे ॲव्हरेज परफॉर्मन्स वगैरे मार्केटला नको, तर यांना ग्रोथ करण्यासाठी यांना फोकस केलं पाहिजे. जर यांनी जर असंच जे आता करत आहेत ऑफलाईन जे बिझनेस आहे त्यामुळे त्यांची इमेज जी आहे ती मार्केटमध्ये डाऊन होताना आपल्याला दिसत आहे. यांना आता मस्त स्ट्रोक खेळावा लागेल, म्हणजे काहीतरी नवीन आणावे लागेल मार्केटमध्ये. म्हणजे मार्केटच्या नाही आणले ह्याने तर बाकी प्लेयर जे आहेत यांचा मार्केट शेअर जो आहे तो खाऊन टाकेल. आता D-mart काय करेल आपल्याला पाहावं लागेल. D-mart यावर काय ॲक्शन घेईल ते पाहूनच आपल्याला पुढील रणनीती आपल्याला ठरवावी लागेल. शेवटी आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त जणांना हा व्हिडिओ शेअर करा. ही विनंती. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.